व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा मनापासून जय शिवराय, जय श्रीराम. महाराष्ट्राचा विधानसभेचं सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनादरम्यान DEVENDRA FADANVIS यांनी जनसुरक्षा विधेयक प्रस्तुत केलं. विधानसभेमध्ये आपल्या बहुमताच्या जोरावर ते त्यांनी विधानसभेमध्ये पास देखील करून घेतलेला आहे. मात्र याला कडाडून विरोध करण्यात आला. कोणातर्फे? तर uddhav thackeray यांच्यातर्फे. uddhav thackeray यांचं म्हणणं असं आहे की या जनसुरक्षा कायद्याला, या विधेयकाला माझा विरोध आहे. अहो, तुमचा प्रत्येक गोष्टीलाच विरोध असतो. आजपर्यंत पाठिंबा दिलाय कोणत्या गोष्टीला या uddhav thackeray साहेबांनी? एकाही गोष्टीला पाठिंबा नाही आहे. नाणारला विरोध, बारसूला विरोध, मेट्रोला विरोध, सगळ्या गोष्टींना विरोध. mumbai मध्ये सिमेंटचे रस्ते बनवायचे त्यासाठी सुद्धा विरोध, धारावी पुनर्विकास प्रकल्पाला विरोध, आता शक्तीपीठ महामार्ग करायचा त्याला सुद्धा विरोध. विरोध आणि उबाठा हे समीकरण आहे. अख्ख्या महाराष्ट्राला काय, अख्ख्या जगाला कळलेलं आहे की uddhav thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि यांचं टोळकं हे फक्त आणि फक्त विरोध दर्शवण्यासाठीच जन्माला आलेले आहेत. मात्र जनसुरक्षा कायदा नेमका काय आहे हे यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न देखील केला नाही. यांना ते कळणार देखील नाही, कारण ते त्यांच्या खचकन डोक्यावरून निघून जाणार आहे. कारण uddhav thackeray स्वतःच म्हणतात ना, लहानपणी मी लहान होतो, मी आता मोठा झालोय तरी मी लहानच आहे मी. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंना हे कितपत कळेल जनसुरक्षा विधेयक किंवा कुठलीच गोष्ट त्यांना आजपर्यंत व्यवस्थित कळलेली नाहीये. मला अर्थ शास्त्र कळत नाही, मला बजेट कळत नाही, हे सुद्धा यांनी उघडपणे सांगितलेलं आहे. तेव्हा यांच्याकडून अपेक्षाच नाहीये की यांना जनसुरक्षा कायदा समजे. मात्र याच जनसुरक्षा कायद्याच्या प्रस्तावानंतर DEVENDRA FADANVIS बोलत असताना जितेंद्र आव्हाड उभे राहिले. आता मुंब्र्याच्या या जितुद्दीन आव्हाड यांना खाजच आहे, प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची आणि नको त्या लोकांचा पुळका घ्यायची. आता यांना लेनिन आणि मार्क्सचा पुळका आलेला आहे. नेमकं काय घडलेलं आहे, कसं घडलेलं आहे आणि DEVENDRA FADANVIS यांच्याशी पंगा घेऊन जितेंद्र आव्हाड यांनी कसं खाजवून स्वतःलाच रक्तबंबाळ करून घेतलेलं आहे, त्याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला आता दाखवणारच आहोत. मात्र हा व्हिडिओ बघण्या अगोदर छोटीशी विनंती आहे की मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या आपल्या योजना व्यवस्थित धडाक्यामध्ये सुरू आहे. तुम्ही जर अजून परिवाराचे सदस्य बनला नसाल तर सदस्य नक्की बना. त्यासाठी तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला परिवाराला जे योगदान द्यावं असं वाटतं ते दिल्या गेलेल्या G Pay PhonePe क्रमांकावर अवश्य पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड ठेवता येईल. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची जॉईन हे जे बटन आहे सबस्क्राईबच्या बाजूचं, त्याला क्लिक करून दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करून ती मेंबरशिप सुद्धा घ्या, म्हणजे त्याचा सुद्धा आपल्या याला हातभार लागेल. त्याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला नक्की पाठवा. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया आपण. आधी हा व्हिडिओ बघून घेऊया आणि त्यानंतर हे सुद्धा समजून घेऊया की जनसुरक्षा कायदा म्हणजे नेमकं काय आहे, या कायद्यामुळे काय फरक पडणार आहे, हा कायदा कशासाठी आणण्यात आलेला आहे आणि जनसुरक्षा कायद्याअंतर्गत कोणाकोणाला अटक होणार आहे. पण
असा आपण भाषणाच्या ओघात मार्क्सिझम आणि लेनिनिझमवर बोललात. मला वाटतं की माओइझम, मार्क्सिझम आणि लेनिनिझम हे तीन वेगवेगळे विषय आहेत. आपण जेव्हा माओवर बोलतो तेव्हा मार्क्स आणि लेनिनचा कम्युनिझम हा कम्प्लीट वेगळा आहे त्यांच्यापेक्षा. तर तुमच्या रेकॉर्ड जे आहे ते चुकीचं जाईल. मार्क्स आणि लेनिन हा एक्स्ट्रीमिझमवर जात नाही. मार्क्सिझम मानणारे जगामध्ये अनेक जण आहेत, लेनिनना मानणारे अनेक जण आहेत आणि माओचं कम्प्लीट कम्युनिझम वेगळं आहे. तेव्हा आपले जे भाषणात आलेलं आहे ते रेकॉर्ड चुकीचं जाईल, कारण का इतिहासामध्ये हा कायदा तपासला जाणार आहे. त्यावर मार्क्स आणि लेनिनला कोट करणं मुख्यमंत्री जरा चुकीचं होईल. आपण ते तपासून जर काढायला सांगितलं तर बरं होईल.
मी त्यांना कोट केलेलं नाही. नाही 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 हे त्या पार्टीचं संविधान आहे. त्या संविधानातले वाक्य जसे तसे मी वाचले. bharat bharat की कम्युनिस्ट पार्टी माओवादी माओवादी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हे त्यांनी जे म्हटलेलं आहे मार्क्सवाद, लेनिनवाद, माओवाद असं त्यांनी वापरलंय, हे मी नाही वापरलेलं. हे मा-, मी कोणालाच कोट केलं नाही, मी फक्त वाचून दाखवलं. त्यामुळे मी काही मार्क्सवादाच्या विरोधात बोलत नाहीये.
लेनिन, कार्ल मार्क्स हे सगळे डाव्या विचारसरणीचे, माओवादी संघटना ही सुद्धा डाव्या विचारसरणीचीच. या माओवादी संघटनेच्या संविधानामध्येच यांनी लेनिन आणि कार्ल मार्क्सचं नाव घेतलं होतं, तेच DEVENDRA FADANVIS यांनी वाचून दाखवलं. त्याच्यावरून जितेंद्र आव्हाड यांचा इतका जळफळाट झाला की तुम्ही घेतलंच कसं लेनिनचं नाव, तुम्ही घेतलंच कसं कार्ल मार्क्सचं नाव. अरे पण बाबा, एक गोष्ट लक्षात घे, कार्ल मार्क्स आणि लेनिन शिकत बसण्यापेक्षा शिवप्रभू जर शिकले शिकलास ना तर जरा बेटर होईल, कारण इतिहास देखील तुमचा अत्यंत कच्चा आहे आव्हाड साहेब. तुम्हाला कार्ल मार्क्स आणि लेनिन शिकण्याची सध्या गरज नाहीये, तुम्ही पहिले इतिहास शिका महाराष्ट्राचा आणि खास करून शिवरायांचा. कारण तुम्हीच म्हणता ना अफजल खान हा त्याचं राज्य वाढवण्यासाठी आलेला होता, स्वराज्यावर स्वारी करण्यासाठी आलेला नव्हता. हा यांचा इतिहास आहे.
तेव्हा आव्हाडांनी अगोदर इतिहास व्यवस्थित करून यावा आणि मग लेनिन, मार्क्स, मग हे जगातले जेवढे तत्ववेत्ते आहेत यांच्याकडे वळावं. आधी इतिहास नीट करून घ्यावा स्वतःचा. असो, जनसुरक्षा कायदा याला उद्धव ठाकरे यांनी देखील विरोध केला. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की आता या जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत हे महायुती सरकार कोणालाही उचलेल आणि तुरुंगात डांबेल. अहो, कोणालाही उचलून तुरुंगात डांबण्यासाठी हे काय भकास आघाडीचं सरकार आहे का? की खुर्चीवर कोणी मूर्खमंत्री बसलेला आहे का? नावं किती घ्यायची? अर्णब गोस्वामीपासून काढायची का लिस्ट सगळी बाहेर? कसं कसं काय काय करण्यात आलेलं होतं ते. अर्णब गोस्वामीला कोणी काढलं घराबाहेर? सचिन वाझेला पाठवून तो जणू अतिरेकी असल्यासारखं त्याला पकडून आणलं. केतकी चितळे, निखिल भामरे, तो एक पत्रकार कुलकर्णी नावाचा, असे किती घ्यायचे नावं ज्यांना उचलू उचलू तुरुंगात टाकलं होतं तुम्ही. जनसुरक्षा कायदा हा डाव्या संघटनांनी जर काही देशविघातक कृत्य केलं तर त्यांच्यासाठी आहे. हा लेखकांसाठी, पत्रकारांसाठी, साहित्यिकांसाठी किंवा कुठल्याही इंडिव्हिज्युअलसाठी नाही, हे DEVENDRA FADANVIS यांनी खूप व्यवस्थितपणे स्पष्ट केलेलं आहे. आता या कायद्याची गरज का पडते? तर असे कायदे फक्त महाराष्ट्रातच आहेत का? तर नाही, मिझोराममध्ये सुद्धा आहे हा कायदा, झारखंडमध्ये आहे हा कायदा. अहो, जिथे जिथे ह्या डाव्या संघटना ज्या आहेत ह्या समाजाला भरकटवण्याचा प्रयत्न करतात किंवा समाजामध्ये काही वाईट घटना घडावी यासाठी ज्या संघटना काम करतात ना, त्यांच्यासाठी हा जनसुरक्षा कायदा आहे. हा कुठल्याही इंडिव्हिज्युअलसाठी अजिबातच नाहीये, हे अगोदरच DEVENDRA FADANVIS यांनी स्पष्ट करून ठेवलेलं आहे. मात्र मूळ मुद्द्याला बगल द्यायची आणि नको तो मुद्दा उपस्थित करून महायुतीवर बोलत राहायचं, नुसती टीकाच करत राहायची, हा या सगळ्या विरोधकांचा एक कलमी धंदा आहे. होय, धंदा हाच शब्द वापरणं सध्या रास्त ठरतंय. मित्रांनो, जनसुरक्षा कायदा हा गरजेचा का आहे? त्याचं कारण असं आहे की भविष्यामध्ये आपल्या राज्यात ज्या काही राज्यविरोधात देशद्रोही कारवाया म्हणूया थोडक्यात याला आपण, या ज्या होणार आहेत ना, यांना आळा बसेल आणि हा आळा बसणं अत्यंत गरजेचं आहे. आजची जी परिस्थिती आपण बघत आहोत मित्रांनो, कितीतरी घुसखोर बांगलादेश करून इथे आलेले आहेत महाराष्ट्रात. महाराष्ट्रातल्या गावागावात पसरलेले. मालेगावची परिस्थिती बघा, मालेगाव सोडा, चला mumbai चा बेहरामपाडाच बघा काय झालाय. अहो, याच बेहरामपाड्यातल्या या अनधिकृत झोपडपट्ट्या जेव्हा तोडायच्या होत्या तेव्हा उबाठा गटाचे आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाईच आले होते ना समोर.
अशी परिस्थिती असताना भविष्यामध्ये काय काय वाढवून ठेवले हे आपल्याला माहीत नाही आहे. आणि म्हणून कोणत्याही विघातक संघटनांनी राज्यामध्ये कधी थैमान घालू नये आणि राज्यातल्या सर्वसामान्य नागरिकांचं आयुष्य सुखकरच राहावं यासाठी जनसुरक्षा कायदा असणं ही आत्ता काळाची गरज झालेली आहे. आणि हीच काळाची गरज ओळखून महायुती सरकारने DEVENDRA FADANVIS यांनी जनसुरक्षा कायदा हा अंमलात आणलेला अंमलात आणलेला नाही, तो सादर झालेला आहे. मात्र आता तो वरच्या सभागृहामध्ये सुद्धा मांडला जाईल, तिथे सुद्धा तो संमत करून घेतला जाईल आणि त्यानंतर या कायद्याची अंमलबजावणी पुढे सुरू होईल. uddhav thackeray यांना जर भीती वाटत असेल की जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत पहिली कारवाई त्यांच्यावरच होती की काय उबाठा गटावर, तर स्वतःच्या मनात सांधण आहे की काय असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. त्याचं कारण असं आहे की एकीकडे हेच झोपडपट्ट्या तोडू नका त्या बांगलादेशी घुसखोरांच्या म्हणून हेच पुढे येणार, हेच मुस्लिमांचं लांगुल चालन करत बसणार. म्हणजे एकीकडून उद्धव ठाकरेच या सगळ्या गोष्टी आता करायला लागलेले आहेत हे थोडं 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 उघड व्हायला लागलेलं आहे. आणि कदाचित म्हणूनच या कायद्याला uddhav thackeray यासाठीच विरोध करत असावेत असा आमच्या मनामध्ये संशय आहे. बाकी या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये निश्चितच कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी आतुर आहे, आम्ही प्रत्येक कमेंट तुमची वाचत असतो, त्यामुळे नक्की अवश्य कमेंट करत चला. परिवाराच्या योजना धडाक्यात सुरू आहेत, त्यांची सविस्तर माहिती आम्ही लवकरच तुम्हाला देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओज रेग्युलरली बघत चला, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी वेळेनुसार कळत राहतील. अजून जर सदस्य बनलेले असाल परिवाराचे तर नक्की सदस्य बना. तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार जो सहकार्य निधी सन्मान निधी तुम्हाला पाठवावा असा वाटतो तो दिल्या गेलेल्या G Pay फोनपे क्रमांकावर नक्की पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढून तो व्हॉट्सअपला शेअर सुद्धा करा, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड ठेवता येईल आणि त्याची पावती बनवता येईल. सबस्क्राईब जर अजून केलं नसेल MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तर लगेच करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जॉईन नावाचं जे बटन आहे त्याला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपण या ज्या योजना राबवायला सुरुवात केलेली आहे सगळ्या त्यांना सहकार्य होईल, योगदान मिळेल. चला कमेंट करायला सुरुवात करा, आमचा कमेंट बॉक्स वाट बघतोय तुमच्या कमेंटची. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंबा, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.